नमस्कार मंडळी, मी आहे दीपाली आणि माझी कथा घेऊन येत आहे मन माझे तुझे झाले सीझन टू भाग थ्री. किरण गौरीच्या घरी आला होता. आजी आजोबाला किरण दिसला. आजोबा किरणला घरात घेऊन गेले. सरिताला आवाज दिला. सरिता आल्या. किरणने सरिताला नमस्कार केला. सरिताने पण किरणला नमस्कार केला. किचनमध्ये निघून गेल्या. नोकर किरणासाठी पाणी घेऊन येतात. गौरी आजीसोबत येते. किरणला बघून तिला खूप आनंद होतो. ती लगेच किरणला मिठी मारते. माहेरचं कोणी पण आल्यावर आनंद होतो. गौरी कशी आहे? मला तुझी आठवण येत होती. अर्णव पण तुझी आठवण काढत होता. मी तुला घरी घेऊन जाणार आहे. विनायक अंकलला विचारले आहे, किरण म्हणतो. गौरीला तर आनंदच होतो. गौरी, तुला किरण घरी घेऊन जाईल. बॅग घेऊन ये. उद्या मंदारला पाठवते, तुला घ्यायला येईल, सरिता म्हणतात. गौरी कुठे जात आहे? मला तिला का घ्यायला जायचं आहे, मंदार म्हणतो. त्याने सरिताचे बोलणे ऐकले असते. त्याने किरणला बघितले नव्हते. त्याला माहिती पण नव्हते की आज किरण गौरीला घ्यायला येणार आहे. लग्न झाले की माहेरी जावं लागतं. पाच दिवस राहतात. आपण गौरीला एकच दिवस पाठवणार आहे, सरिता म्हणतात. गौरीला तर रूममध्ये पाठवतात. मंदार पण रूममध्ये जातो. गौरीला माहिती नव्हते, आजोबा म्हणतात. सरिता चहा आणायला सांगतात. किरण चहा घेतो. मंदारराव छान आहे. गौरीवर त्यांचे किती प्रेम आहे. त्यांना तिला कुठं पाठवायचे पण नाही आहे. गौरी पण आनंदात दिसत आहे. किरण विचार करत होता. गौरी जायलाच पाहिजे का? मी कसा राहू तुला बघितल्याशिवाय? तुला मिठीत घेतले नाहीतर मला झोंब येत नाही, तुला माहिती आहे ना? मंदार गौरीला मिठीत घेतो. गौरीला किरणसोबत जायचे होते. अर्णवची पण आठवण येत होती. ऑफिसला जायला लागल्यावर मला जाता पण येणार नाही, गौरी विचार करते. मंदार गौरी मिठीत काढतो. तुला जायचेच आहे का? मंदार म्हणतो. गौरी मान हलवते. मंदार गौरीच्या होटांवर होट ठेवतो. एक दिवसाचा दुरावा पण त्याला सहन होणार नव्हता. मंदार गौरीला सोडायला तयार नव्हता. सरिताचा आवाज आला तेव्हा त्याने गौरीला सोडले. गौरी श्वास घेत होती. तिने स्वतःला नॉर्मल केले. रूम बाहेर पडली. मंदार पण तिच्या मागे गेला. गौरी सगळ्यांना बाय करून किरण सोबत जायला निघाली. मंदारचे मन आता कशात लागणार नव्हते. तो ऑफिसला जायला निघाला. विनायक, कैलास, साहिल ऑफिसला गेले होते. रिद्धी मंदार सोबत जाणार होती. गौरी गेली. मंदारचे आज काही मन लागणार नाही आहे. गौरी खरंच छान आहे. आई बाबांसोबत राहते, त्यांच्यासोबत गप्पा मारते, त्यांच्याजवळ सकाळचा चहा सोबत असतो, गार्डन तर त्यांचे जीवन झालं आहे असे वाटत आहे. इंदू म्हणतात, आपल्याला सून चांगली मिळाली आहे, साहिलला पण चांगली मुलगी मिळायला हवी. आपण मोकळा होऊन जाऊ, आई बाबासोबत गावाला फिरायला जाऊ. सरिता म्हणतात, गावाला कधी जायचे? आजीने त्यांचे बोलणे ऐकले असते. आपण गावाला जायचं का? मंदार आणि गौरीला देवाचे दर्शन पण घे करून घेऊ, सरिता म्हणतात. ताई आपण खरंच जाऊ, इंदू म्हणतात. माझ्या पण मनात आले होते, विनायक सोबत बोलून घेऊ, गौरीला पण गाव बघायला मिळेल, शेती, नदी, मंदिर, आपले घर गौरी बघेल. आम्ही पण किती महिने झाले गावाला गेलो नाही आहे, आजी म्हणतात. आपण गावाला जाऊ, सरिता म्हणतात. त्या तिघी गप्पा मारत बसतात. गौरी घरी पोहोचते. अर्णव लगेच गौरीकडे येतो, तिला मिठी मारतो. अर्णव कसा आहे? मम्मीला त्रास नाही दिला ना? गौरी म्हणते. किया पाणी घेऊन येते, गौरीला देते. वहिनी कशी आहे? गौरी म्हणते. मी मस्तच आहे, फ्रेश होऊ नये, आपण जेवायला बसू, किया म्हणते. किरणने भाजी आणली असते, ती कियाजवळ दिली. किया लगेच किचनमध्ये गेली, भाजी करायला लागली. गौरी रूममध्ये गेली. किती पण मोठं घर आपल्याला मिळू दे, आपली रूम आपल्याला आवडते. गौरी सगळं बघत होती. कियाने साफ करून ठेवली होती. तिचे ड्रेस पण तिथं होते. ती फ्रेश होऊन आली, चेंज पण केले. किरणने तिला हाक मारली. गौरी लगेच गेली. मंदार ऑफिसला गेला. आज गौरी ऑफिसमध्ये पण नाही. गौरीचे काम आता काजल बघणार होती. मंदार आल्यावर फाईल बघत होता. काजल केबिनमध्ये आली. सर तुमचे शेड्यूल, काजल म्हणते. <clears throat> Kajal आज काय शेड्यूल आहे ते मंदारला सांगते, निघून जाते. मंदारला गौरीसोबत बोलायचे होते. आत्ताच पोचली असेल म्हणून मंदार गौरीला कॉल करत नाही, काम करायला लागतो. काजल काम करत होती. तिला पण गौरीची आठवण आली. ऑफिसवरून घरी गेल्यावर तिला कॉल करते. काजल विचार करते आणि कामाला लागते. वीरेन, आपण आज कॉफी शॉपमध्ये जायचं ना? तू मला कुठेच घेऊन जात नाही, रिद्धी म्हणते. वीरेन तिच्या कॅबिनमध्ये कामासाठी आला होता. ते काम राहिलं बाजूलाच. रिद्धी त्याच्यासोबत गप्पा मारायला लागली. त्याला कॉफी शॉपमध्ये चल म्हणत आहे. रिद्धी, तुझे कॉलेजचे शेवटचे वर्ष आहे, चांगला अभ्यास कर, ते झाल्यावर मी मंदारसोबत आपल्याबद्दल बोलेल, वीरेन म्हणतो. तू खरंच बोलत आहे ना? रिद्धी म्हणते. रिद्धी, मी खोटं का बोलू? वीरेन म्हणतो. रिद्धी वीरेनजवळ येते, त्याला मिठी मारते. वीरेन पण सिद्धीला रिद्धीला जवळ घेतो, तिच्या केसांवर होट ठेवतो. गौरी रूममध्ये आराम करत होती. तिला मंदारची आठवण आली.
सर किती हँडसम आहे, किती प्रेम करतात. आता काय करत असतील? त्यांना कॉल करू का? गौरी विचार करत असते. मोबाईल हातात घेते. मंदारला कॉल करते. मंदार पण लगेच कॉल घेतो. बोला मॅडम, काय करत आहे? आमची आठवण आली का? मंदार म्हणतो. जेवण केलं का? मॅडम काय म्हणत आहे? गौरी बोला. गौरी म्हणते, तू कसं सर सर म्हणत असते, मला नाही आवडत. तू जेवण केलं का? वहिनी काही बोलली नाही ना? मंदार काळजीने म्हणतो. आज माझ्या आवडीचे जेवण बनवले होते. आता सगळं चांगलं आहे, पण सांगता येत नाही माशी कधी शिंकेल. गौरी म्हणते, तू तुझी काळजी घे, तुला त्रास होत आहे मला समजलं, मी लगेच तुला घेण्यासाठी येईल. मंदार म्हणतो. तुम्ही काही काळजी करू नका सर, मला जेवण बनवायचे आहे. गौरी म्हणते, गौरी आपल्याकडे नोकर आहे, तुला काय जेवण बनवायचे आहे? मंदार म्हणतो, सर प्लीज ना, फक्त एक दिवस, मग कधी बोलणार नाही. गौरी म्हणते, मी मॉम सोबत बोलतो, कोणत्या पण संडेला बनव, हा पण नोकरांना मदत करायला घ्यायचे तरच मी किचनमध्ये तुला जाऊ देईल. मंदार म्हणतो, येस सर. गौरी हसत म्हणते, गौरी मी रात्री येऊ का? तुझ्याशिवाय मला खरंच झोप लागणार नाही. मंदार म्हणतो, सर तुम्ही असेच आले तर सगळे चिडवतील, एक दिवस पण बायकोशिवाय राहता आले नाही. गौरी लाजत म्हणते, तू माझी बायको आहे, आपले लग्न झाले, बायको किती मस्त वाटत आहे. आता मी गौरी नाही म्हणत जाणार, ए बायको असं म्हणत जाईल. मंदार म्हणतो, तुमचे काही पण. गौरी म्हणते. मंदार आणि गौरी किती वेळ बोलत असतात. नंतर मंदारला मीटिंग असते. गौरी कॉल कट करते. किया किया आहे का? बाहेरून आवाज येतो. गौरी बघायला जाते. घाबरून रूममध्ये निघून जाते. पुढील भागात कोण आलं असेल? गौरी घाबरली का? मंदारसाठी रात्री गौरीकडे येईल का? साहिल काजलला कसा भेटेल? जाणून घेण्यासाठी ऐकत रहा मन माझे तुझे झाले सीझन टू भाग थ्री. कथा आवडत असेल तर लाईक करा, कमेंट करा. पुढील भाग ऐकायचा असेल तर सबस्क्राईब करा, मला सपोर्ट करा. धन्यवाद.